देऊ द्या ना.
नाही, नाही. आमच्या बापाचा जन्म इथं जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला. आज जरी आम्ही मोहोळचे आमदार झालो तर इकडचे रस्ते तुम्ही कडे ह्याच्यामध्ये घेतले नाही डांबरीकरणाचे, आणि तळ्याच्या कडेचे रस्ते कसे काय घेतले तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
खरे साहेब, आमदार साहेब,
मेंबर, एक मिनिट.
नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का आपल्याला? कलेक्टरने सांगितलं का?
भाऊ.
बाकीचे 8 रस्ते का ठेवले?
राजाभाऊ, अजून एक विषय आहे बरं का.
हॅलो.
एक मिनिट माऊली, माऊली, एक मिनिट.
आमदार साहेब.
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दादा.
रानगट मेंबर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हो, हो मेंबर, हो हो मेंबर,
टॅक्स किती भरला?
हो, एक मिनिट थांबा. हो मेंबर, मेंबर, हो तुम्ही एक मिनिट.
टॅक्स किती भरलाय? त्या लोकांनी टॅक्स किती भरलाय? त्या
हो मेंबर, मेंबर, हो
पैसे घेऊन दमली नगरपालिका. तुम्ही आता आलेल्या सुविधा देता का?
मेंबर, हो 2 मिनिटं थांबा. रानगट मेंबर, हो किरण मेंबर, हो किरण मेंबर, एक मिनिट.
तुम्ही पैसे भरून भरून दमले, लोकांना देता का तुम्ही?
रानगट मेंबर ऐका, नगरपालिकेच्या सीओला उत्तर देऊ द्या, तुम्ही उत्तर द्यायचा काही संबंध नाही. ऐका, आमदार साहेबांनी प्रश्न नगरपालिकेला विचारलाय. नगरपालिका ऐका, नगरपालिकेला प्रश्न विचारलाय, उत्तर नगरपालिका देईल.
टॅक्स भरणाऱ्या लोकांना पैसे टॅक्स
तुम्ही अंगावर घेऊ नका.
अहो, खाजगी प्रॉपर्टी तुम्ही नगरपालिकेने रस्ते केल्यात.
तुम्ही काय अंगावर घ्यायला लागलाय? तुमचं काय अंगावर घ्यायचं कारण नाही, तुम्ही अंगावर घ्यायचं नाही, तुम्ही अंगावर घ्यायचं नाही.
ओ साठे साहेब, साठे साहेब, ओ साठे साहेब, तुम्ही बोला.
आमदार साहेबांचा प्रश्न आहे, तुम्ही खाली बसा.
टाकळीला जाणार रोड आहे म्हणा. साठे साहेब, तुम्ही टाकळीला जाणार रोड आहे.
आमदार साहेब बोलते, आमदार साहेब बोलते, अंगावर घेऊ नका तुम्ही.
रस्ता कोणी केला पंतनगरमध्ये? नगर विकास काय परिचारकसाठी काम करते काय तुमची नगरपालिका?
खाली बसा, खाली बसा, साहेब खाली बसा.
नगरपालिका काय फक्त परिचारक घरासाठी काम करते का?
खाली बसा, खाली बसा तुम्ही.
खाली बसा.
सीओ साहेब उत्तर देते.
ऐका, व्यक्तिगत नाही.
नगरपालिका आबासाहेब, आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आमदार साहेब, इकडे बघा.
एक ऐका, एक ऐका, एक मिनिट, हो एक मिनिट ऐका,
ओ आबा, आबा, अध्यक्ष महोदय, नगरपालिका फक्त परिचारकासाठी काम करते का?
ऐका मेंबर,
तुम्ही पंतनगरमधला 80 लाखाचा रस्ता केला, तो खाजगी डेव्हलपमेंटचा रस्ता.
ऐका एक मिनिट. ओ मेंबर, एक मेंबर,
परत तुम्ही इकडे घर गेला की रस्ता सामान्य नागरिक टॅक्स भरून
ओ मेंबर, एक मिनिट थांबा ना, थांबा. एक मिनिट.
या लोकांना तुम्ही कधी रस्ते देणार आहे?
ए, पुढे जा रे, ए, मागे जा.
ओय ओय, खाली बस.
ए,
जातीवाद करायला लागले पंतनगरमध्ये.
ए, तुझा काय विषय नाही. ते सीओला प्रश्न विचारते, तुझा काही संबंध नाही.
जातीवाद करायला लागले पंतनगरमध्ये, जातीवाद करता काय?
ए, बंड्या, मागे सर.
तू खाली बस.
बंड्या, मागे सर. पुढे जाऊ नको तुला सांगितलं.
शिवसाहेब बोला.
हॅलो, ऐका, जे हा चालू आहे, आमदार साहेबाच्या प्रश्नाचं उत्तर देते, तुम्ही खाली बसा. ए खाली बस, खाली बस बाबा, तू खाली बस. सगळेजण खाली बसा बर.
आमदार साहेब बोलू का मी?
ए, तू लय बोलू नको, बस खाली, बस खाली तू. तू बस खाली, तू बस खाली. तुझा काय संबंध नाही रे. ए ए ए ए, ऐका, ए, ऐका 2 मिनिटं. आमदार साहेबांनी प्रश्न विचारलाय लोकप्रतिनिधीने. तुम्ही खाली बसा.
ए, दमदाटी चालणार नाही इथं.
तुम्ही खाली बसा.
प्रश्नाचा मुद्दा होता क्लिअर.
तुम्ही खाली बसा. बोलते त्यांना बोलू द्या. आमदार
साहेबांना उत्तर द्या, कोणी बोलू ना मध्ये.
चला. सीओलाच प्रश्न विचारतात रे बाबा. तुला कोणी विचारलाय? तू बस खाली. ए बंटी, तू बस खाली. तू उलार वल बस खाली.
लगा कोणता आमदाराने प्रश्न विचारलाय, ठीक नागरिकांचा प्रश्न नाही, त्यांचा प्रश्न आहे, विचारू दे त्यांना.
आमदार साहेबाचा प्रश्न आहे, आमदार साहेबांचा प्रश्न आहे, कोणी मध्ये मध्ये बोलू नका.
ए अरे, तुझा काय विषय? बस खाली ना तू. तू बस खाली.
बस खाली, बस खाली.
तू बस खाली. माहिती आहे तू कोणाचा आहे काय. बस खाली. दाखवू नको इथं. आमदार साहेब प्रश्न आहे. बस खाली. बोला आमदार साहेब. ए, आमदार साहेब बोलते, शांत बसा. ए, बसा खाली, बसा सगळे.
राजेभाऊ.
ए, खाली बसा. ए सीताराम, खाली बसा.